शिळं अन्न खाल्लं तर त्रास होतो अशी सामान्यतः आपली धारणा असते. पण शिळी चपाती या सात लोकांसाठी वरदान ठरू शकते. जाणून घ्या कोणत्या लोकांनी शिळी चपाती खावी. आपल्या घरात दररोज सकाळी ताज्या चपात्या बनवल्या जातात आणि रात्री जेवणात उरलेल्या शिळ्या चपात्यांना काही लोक गरम करून खातात तर काही जण थेट कचराकुंडीत टाकतात. कारण एकच, ते म्हणजे शिळ्या चपात्या आरोग्यासाठी हानिकारक असतात असा गैरसमज अनेकांच्या मनात घर करून बसलाय. पण आयुर्वेदात याच शिळ्या चपातीला अमृततुल्य स्थान देण्यात आलं आहे. विशेषतः काही वैद्यकीय अडचणी असणाऱ्यांसाठी ही चपाती औषधासारखे काम करते असं आयुर्वेद सांगतं. प्राचीन काळी सकाळी रिकाम्या पोटी थंड दुधात किंवा दह्यात भिजवलेली शिळी भाकरी खाण्याची परंपरा होती. या घरगुती उपायामागे केवळ जुनं शहाणपण नव्हतं, तर त्यामागे शरीरातील अनेक समस्या दूर करण्याची क्षमता आहे. आजच्या धावपळीच्या युगात खर्चिक औषधांपेक्षा स्वस्तात घरात मिळणारे हे औषध का उपयुक्त आहे हे जाणून घेऊया. या सात प्रकारच्या लोकांनी शिळी चपाती नाश्त्यात खाल्लीच पाहिजे. शिळ्या चपातीमध्ये असणारे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स शरीरात हळूहळू विघटित होतात, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी झपाट्याने वाढत नाही. विशेषतः सकाळी रिकाम्या पोटी थंड दुधात किंवा दह्यात भिजवून ही चपाती खाल्ल्यास ब्लड शुगर नियंत्रणात राहते, ऊर्जा टिकून राहते आणि वारंवार भूक लागत नाही. म्हणूनच पारंपरिक आयुर्वेदामध्ये ही पद्धत मधुमेहाच्या रुग्णांसाठी शिफारस केली जाते. पोटात जळजळ, गॅस, आंबट ढेकर, ॲसिडिटी यासारख्या समस्या असल्यास शिळी चपाती अमृतासमान ठरते. ही चपाती शरीराची अंतर्गत उष्णता कमी करून पोटाला थंडावा देते. थंड दुधात किंवा ताज्या दह्यात भिजवून खाल्ल्यास ॲसिडिटीचा त्रास कमी होतो. काही लोक गॅससाठी गोळ्या घेतात, पण त्याऐवजी ही सोपी आणि नैसर्गिक पद्धत वापरून बरेच फायदे मिळवता येतात. उच्च रक्तदाबाच्या रुग्णांनी जास्त मीठ, मसाले आणि तेलकट पदार्थ टाळायला हवे. अशा वेळी शिळी चपाती जर मीठ न घालता दह्यामध्ये खाल्ली तर ती हायपरटेन्शनवर नियंत्रण ठेवण्यास मदत करते. थंड आणि हलकी असणारी ही भाकरी शरीरातील उष्णता नियंत्रित ठेवते आणि बी पी स्पाइक्स होण्याची शक्यता कमी करते. शिळी चपाती हा फायबरचा चांगला स्रोत आहे. सकाळी नाश्त्यात शिळी चपाती खाल्ल्यास पोट भरलेलं राहतं आणि लवकर भूक लागत नाही. त्यामुळे चावून चावून खाण्याची आणि जास्त खाण्याची सवयही कमी होते. पचनक्रिया सुधारते आणि शरीरातील चयापचयाचा वेगही वाढतो. त्यामुळे नैसर्गिकरित्या वजन कमी करण्याचा हा उत्तम उपाय ठरतो. पचनसंस्था बिघडलेली असेल किंवा पोट साफ होत नसेल तर शिळी चपाती वरदान ठरते. यातील फायबर पचनास मदत करतं आणि आतड्यांमध्ये साचलेले अवशिष्ट पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतं. दह्यात किंवा थंड दुधात ही चपाती भिजवून खाल्ल्यास बद्धकोष्ठतेपासून नक्कीच आराम मिळतो. पोट हलकं वाटतं आणि दिवसाची सुरुवात सकारात्मक होते.
जर दिवसभर थकवा जाणवत असेल, अंगात ऊर्जा कमी वाटत असेल तर शिळ्या चपातीत असलेले पोषक घटक शरीरात हळूहळू ऊर्जा निर्माण करतात. झपाट्यानं ऊर्जा देणाऱ्या पदार्थांपेक्षा ही चपाती दीर्घकाळ टिकणारी ताजेपणा देते. विशेषतः कामाच्या दिवसाच्या सुरुवातीला ही भाकरी घेतल्यास दिवसभर उत्साही वाटतं. तोंडात जर वारंवार फोड येत असतील किंवा अल्सरने त्रास होत असेल तर दुधात भिजवलेली शिळी चपाती खाल्ल्यास जळजळ कमी होते. ही चपाती थंड असून ती तोंडातील सूज, लालसरपणा आणि दुखापतीवर आराम देते. त्यामुळे तोंड थंड राहतं आणि अल्सर लवकर बरे होतात. रात्री उरलेली चपाती झाकून ठेवावी. शक्य असल्यास फ्रीजमध्ये. सकाळी नाश्त्यास थंड दुधात किंवा दह्यात ती पाच ते दहा मिनिटं भिजवून खावी. चव वाढवण्यासाठी थोडा गूळ, काळं मीठ किंवा जिरेपूडही घालू शकता. चपाती दहा ते बारा तासांपेक्षा जुनी नसावी. बुरशी किंवा वास असल्यास खाणे टाळा.